नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीपाची प- पेरणी म्हणजे आगाताची पेरणी जी असती त्याच्यामध्ये कापूस, कपाशी किंवा लक्ष्मी त्याला म्हणतात, पराठी म्हणतात, हे सगळ्यात महत्त्वाचं पीक आहे. कारण बऱ्याच लोकांना म्हणजे जिरायत भागामध्ये सुद्धा हे पीक घेतलं जातं. आता ह्याचा प्रॉब्लेम काय झालेला आहे, सुरुवातीला पाऊस आला, त्याच्यानंतर लागवड झाली, त्याच्यानंतर पाऊस जास्त वाढला, त्याच्यामुळे बरेच प्रॉब्लेम ह्या पिकामध्ये आलेले आहेत. कारण एकसारखी वाढ नाही, एकसारखी उगवण क्षमता नाही आहे, मागं पुढं झालेलं आहे. म्हणजे ज्यांनी आधी लावलं त्यांचं लवकर मोठे झालेले आहेत कपाशीचे प्लॉट, आणि ज्यांनी उशिरा लावले त्यांचे पा पावसाच्या पाण्यामध्ये म्हणजे पाणी जागेवरती साचून राहिलेलं, रानाला पाणी लागलेल्या जागेमध्ये त्यांचे बरेचसे प्लॉटचे नुकसान झालेले. तर ह्या सगळ्यामध्ये आपल्याला काही उपाययोजना करायला पाहिजेत. म्हणजे काय होतं, जर रानामध्ये पाणी साचून राहिलं तर कोणतंही पीक असू दे ते शंभर टक्के जळतं. जास्त पाणी झाल्याच्यानंतर त्याची वाढ व्यवस्थित होत नाही, परिणामी त्याच्यावरती रोग येतात, म्हणजे बऱ्याच वेळेस मावा येतो, तुडतुडे असतात, त्याला खालच्या साईडने पानाच्या खालच्या साईडने कीड लागते, सोबतच बुरशी येते जास्त पाणी असल्यावरती. आता ह्या सगळ्या गोष्टीवरती आपल्याला उपाययोजना कराव्या लागतील. सोबतच त्या आपल्या कपाशीची चांगली वाढ होण्यासाठी किंवा फुटवे जास्त होण्यासाठी, त्याला चांगले पाते लागण्यासाठी, आपले झाडं हिरवाळण्यासाठी आपल्याला काही फवारण्या किंवा काही खतांचे डोस हे ॲड करावे लागतील आपल्या फॉर्म्युल्यामध्ये. तर ते कोणते कोणते ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ह्याच्यामध्ये पूर्ण संपूर्ण माहिती दिलेली तुम्हाला, त्याचा नक्कीच फायदा होईल. तर प्रामुख्याने आपण कपाशीची लागवड कोणत्या भागामध्ये करतोय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण कपाशी जिरायत भागामध्ये येते, बागायत भागामध्ये येते किंवा मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये सुद्धा येते. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, चांगल्या जमिनीत लावली असेल तर तिची ग्रोथ चांगली राहते. जर हलक्या जमिनीत लावली असेल तरीसुद्धा यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं नक्कीच तिची वाढ चांगली राहील. सोबतच बरेच वेळेस काय होतं, खोलगट जमीन असेल तिथं जर लागवड झाली तर त्या जागेवरती पाणी साचून राहतं आणि तिथली कपाशी पिवळी पडती, तिची वाढ होत नाही आणि तिच्यावरती बुरशी पडती. तर या कपाशीसाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा बघू काय करायचं. तर सगळ्यात पहिल्यांदा तिला बुरशी पडलेली, त्याच्यामुळं तिच्यासाठी आपल्याला साफ पावडरची फवारणी करून घ्यायची किंवा कुठलंही एखादं बुरशीनाशक वापरायचं. तर साफ पावडर सगळ्यात स्वस्त भेटती, त्याच्यामुळे मी ती सांगते. कारण कपाशीला जास्त खर्च करायची गरज नाही पडत, कारण ज्वारीसारखंच पीक आहे ते, काही जास्त अवघड नाही. फक्त त्याच्यावरती लाल कोळी वगैरे असे रोग झाले तरच थोडंसं म्हणजे त्याला चांगल्या फवारण्या घ्याव्या लागतील, नाहीतर मावा तुडतुड्यासाठी साध्या फवारण्या घेतल्या तरी काय हरकत नाही. जास्त खर्चाच्या भानगडीत पडायचं नाही, कारण उत्पन्नापेक्षा खर्च हा कमीच असायला पाहिजे आणि त्यातून सुद्धा आपण कमी केला पाहिजेत. कारण जास्त महागडी औषधं वापरली तरच फरक पडतो असं काही नसतं, कारण स्टेप बाय स्टेप जायचं. सुरुवातीलाच आपण जर स्ट्रॉंग औषधं वापरायची सवय लागली पिकाला तर नक्कीच आपल्याला पूर्ण साध्या हलक्या औषधाने काहीच फरक नाही पडणार. त्याच्यामुळे सुरुवात करतानाच आपण स्टेप बाय स्टेप आधी थोडंसं हलकं औषध, त्याच्यानंतर थोडं चांगलं, त्याच्यानंतर थोडं चांगलं, म्हणजे असं स्टेप बाय स्टेप जायचं. जर फरक नाही पडला तर स्ट्रॉंग औषध वापरायचं. तर सुरुवातीला आपल्याला बुरशीनाशक एक घ्यायचं. तर साफ पावडर जी आपल्याला पावडर फॉर्ममध्ये मिळते तर ती आपण एका पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस ग्रॅम घ्यायची. सोबतच आपल्या कपाशीची जोमदार वाढ होण्यासाठी, पाते चांगले लागण्यासाठी, फुटवे भरपूर येण्यासाठी. आता फुटवे भरपूर असले तर नक्कीच आपल्याला फुलं जास्त येणार आहे, तर फुलं जास्त असतील तर नक्कीच त्याच्यामध्ये आपल्याला उत्पन्न जास्त होणार आहे. मध्ये आपण एक विद्राव्य खत वापरायचं. आता खत कधी पण वापरताना कसं खत वापरायचं हे सगळ्यात आधी लक्षात घेऊन ते ठेवून घ्या. आपण एक विद्राव्य खत घेणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण कपाशीला खत व्यवस्थापन करत असतो त्यावेळेस आपण खत कोणती वापरली पाहिजेत. आता जर आपण लागवड करून सुरुवातीचा खताचा डोस जर महिन्याने देत असेल किंवा पंधरा दिवसांनी देत असेल तर त्याच्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस वापरलं पाहिजे. गरजेनुसार आपण युरिया वापरला पाहिजे, गरज नसेल तर नाही वापरायचा, कारण जास्त वाढ झाली तर काय होतं, युरिया काय काम करतं म्हणजे जे नायट्रोजनयुक्त खतं असतात ती पिकाची वाढ करण्यात मदत करत असतात. आता कपाशीमध्ये आपल्याला नुसती वाढ झाल्याने फायदा कमी होतो, कारण नुसती वाढ झाली तर पाते पण लागले पाहिजेत तर आपल्याला फायदा होतो. जर दोन काड्याच्या मधलं अंतर वाढलं तर नक्कीच आपल्या फा पात्यांच्या मधलं पण अंतर वाढतं. त्याच्यामुळं जास्त फांदी लांबवण्याच्या भानगडीत नाही पडायचं, फक्त फुटवे लांबवायचे, म्हणजे सॉरी फुटवे वाढवायचे. म्हणजे आपण फॉस्फरसयुक्त खतं वापरली पाहिजे जास्तीत जास्त, जेणेकरून फुटवे चांगल्या पद्धतीने वाढतात. आता एन पी के खतं जे असतात ती सगळीच खतं याच्यामध्ये येतात, मग तुम्ही हेच वापरा असं नाही म्हणणार मी, कारण जे तुमच्याकडे उपलब्ध होतील ते तुम्ही वापरू शकता. तर बारा एकसष्ट झिरो हे वापरायचं आपण, ते फवारणीमधून देऊ शकता, ड्रीपमधून देऊ शकता आणि ते आपण प्रति एकरी एक किलोप्रमाणे वापरू शकतो. तर पावसाचं वातावरण आहे, गोंगाटाचं वातावरण आहे, ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात लक्ष देणारी गोष्ट म्हणजे कपाशीवरती मावा, तुडतुडे, नागतोडे, फुलकळी, आळीसाठी किंवा घोंगाण वगैरे याच्यासाठी सुद्धा थ्रिप्ससाठी खूप मोठ्या प्रमाणात अडचणी येत असतात. कारण वातावरण असं आहे त्याच्यामध्ये आपण फवारणी पण करू शकत नाही. आता पंधरा दिवसाचं मागच्या पंधरा दिवसातलं वातावरण घेतलं तर आमच्या भागामध्ये तर अजिबात ऊनच पडलं नव्हतं, म्हणजे सगळीकडे जवळपास असल्यामुळं पिकाच्या वाढीमध्ये सुद्धा फरक होत असतो. सोबतच जे आपलं कुठलंही पीक असू दे, फु फुलं जी लागलेली असतात पिकाला ती सुद्धा फुलगळ सुद्धा होती, सोबतच जी आळी असती ती जास्त येते आणि ऊन नाही मिळा मिळाल्यामुळं पिकाची जी प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ती थांबलेली असते. त्याच्यामुळं आपण त्याच्या त्याला थोडंसं बूस्ट केलं पाहिजे, थोडीशी खताची मात्रा दिल्याच्या नंतर नक्कीच त्याच्या होत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबूया. सॉरी याची आपल्याला एकत्रित फवारणी घ्यायची, जेणेकरून आपल्याला रिझल्ट लवकर आणि चांगले होतील. सोबतच आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबूया. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. या सगळ्याची एकत्रित फवारणी घ्यायची, जेणेकरून आपल्या कापसाची वाढ होईल, सोबतच पावसामुळे झालेलं नुकसान भरून निघेल आणि जे किडे आळेपासून जो नुकसान होत आहे सध्याचं कपाशी पिकाचं ते सुद्धा आपल्याला थांबवता येईल. सोबतच कमी खर्चामध्ये आपल्या उत्पन्नात सुद्धा वाढ होईल. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ही फवारणी शंभर टक्के केलीच पाहिजे. पाऊस जर उघडला असेल तर नक्कीच फवारणी करून घ्यायला पाहिजेत. सोबतच चॅनलवरती नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. या चॅनलवरती आपण शेतीविषयीच्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवत असतो, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तोपर्यंत चॅनलवरचे पाठीमागचे व्हिडिओ अवश्य बघा.